आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
रेशन कार्ड फक्त ग्रामीण भागात 1600 आणि 4000 रुपयांपर्यंत कमावणाऱ्या कुटुंबांना दिले जातात. शहरी भागात कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबाला 11,087 रुपये वार्षिक उत्पन्न असलेले रेशन कार्ड आणि अनुदानित धान्याचा दाखला राज्यानुसार बदलतो. प्रत्येक राज्यात गुलाबी रंगाच्या शिधापत्रिकेचे फायदे आहेत. पांढऱ्या रंगाच्या रेशन कार्डचे फायदे. शिधापत्रिका ही अधिक लोकांना, अधिक श्रीमंत लोकांना दिली जाते. कौटुंबिक अनुदान, अन्नधान्याची गरज नसते. कार्डे बहुतेक ओळखीसाठी आणि पुराव्यासाठी म्हणून वापरली जातात. पिवळे रेशन कार्ड, अंत्योदय अन्न योजना कार्ड याला रेशन कार्ड म्हणतात. जे गरीब कुटुंबातील बेरोजगार आहेत त्यांना धान्याचे अनुदान उपलब्ध आहेत आणि धान्याचा पुरावा राज्यानुसार बदलतो. रेशन कार्डसाठी आवश्यक असलेली महत्त्वाची कागदपत्रे: PAN card, Aadhaar card, passport आकाराचे 3 photo, Aadhaar card xerox, driving licence, मतदान ओळखपत्र, सध्याचा mobile number, LPG card, light bill असणे आवश्यक. तसेच बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला आवश्यक.